Mini ब्लॉगमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तर तुम्हाला मी ऑर्डर दाखवते आणि थोडं आवरलं आहे, सगळं पार्सल पाठवलं मी. इकडे ह्या साड्या घडी केलेत. गडबड काय झाली ते मेन दाखवते. मुलांचा आवाज येतो आहे तुम्हाला. हे बघा माझी मशीन. माझी मशीन कधीच कधीच असं वेळेवर बंद होत नाही, पण आज नेमकं 2 साड्या शिवले. अजून माझ्यात एक ब्लाऊज आणि एक साडी आहे, कुठल्याही परिस्थितीत शिवायचं आहे. तर मशीन बंद पडली. ऑलरेडी मोटरचं थोडंसं चाललंच होतं, त्यानंतर मशीन शटललाच टच होत होती, ती चालतच नव्हती. आत्ता दिले, खूप रिक्वेस्ट केलं त्यांना काहीही करून द्या तुम्ही, कारण आत्ता वाजले 7:30 आणि मशीन दिली आम्ही त्यांना 5 वाजता. तर ते बोलले सेटल बिटल हे सगळंच खराब आहे. म्हणजे जे खराब आहे सगळं चेंज करा आणि मला मशीन 8पर्यंत काही करून द्या, कारण हा एक ब्लाऊज शिवायचा आहे, अजून एक नऊवारी शिवायचं आहे. असं कधीतरी होतं माझ्यासोबत. एक तर ह्याचं गणपतीची ऑर्डर आणि त्यात हे सगळं. अवतार पाहतील तुम्ही, पूर्ण माझं नऊवारीचा लुक आहे तो शूट करत होते मी. शूट सगळं झालं आणि शूट करता करताच थोडंसं हे राहिलं होतं. सकाळी एक शूट केले होते, त्यानंतर हे थोडीशी शिलाई राहिली होती, जे पार्सल पाठवतो तर करायला गेले, धाडकन असा आवाज आला, म्हणजे असं खाट करून. तर मी म्हटलं काय झालं माहिती नाही, मी कितीही कोशिश केले ते झालंच नाही. आत्ता दिलं त्यांना, मग ते आल्यानंतर मी शिवायला बसते. माझे नुसते धाकधूक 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 व्हायला लागले, कारण काय आहे, हे जर मी वेळेत ऑर्डर नाही पूर्ण केलं, माझ्याकडे ही एकच मशीन आहे, ह्याला सोडून दुसरी कुठलीच माझ्याकडे मशीन नाही. ह्या मशीनला कमीत कमी मला वाटतं माझं लग्न झाल्यावर 3 की 4 महिन्यामध्ये घेतलेले, ते पण काकाने म्हणजे सासऱ्याने घेऊन दिलेलं आहे. पण नेहमी साथ देते. आज काय माहिती काय झालं, तिला तरी काय म्हणायचं, शेवटी मशीन आहे. म्हणून बापरे, मी म्हणले आता हे आज चालूच नाही झालं, आज काहीच नाही झालं तर कसं करायचं. पण जे रिपेअर करणार आहेत, नेहमी करणार आहेत, त्यांना विचारलं तर ते बोलतात आमच्याकडे 3-4 मशीनी आहेत, ते वेळ लागेल, उद्या देऊ. दुसरे एक जण, एकमेकांचा त्याने नंबर दिला आणि शेवटी एकाने सांगितलं की मी 2 तासामध्ये करून देतो. आत्ता त्याचा कॉल आला की अर्धा तासात येतो. मी अशी डोक्याला हात लावून बसलेली आहे. मी हा हे पण काढलेलं नाही, बाकी मी आवरा लागले. देवाची गणरायाची कृपा, मला वेळेवरती मशीन भेटते. बघूया, हे मिनी ब्लॉग मी खास याच्यासाठी बनवावं लागले, म्हणजे असेही गडबड होते.